Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नवीन विषय आज आपण जाणून घेणार आहोत. आता आजचा जो विषय आहे ना, त्यामध्ये आपण छोट्या छोट्या वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. आता यापूर्वी देखील वास्तू टिप्स संबंधी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन ते बघा. पण या आजच्या ज्या व्हिडिओ म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या मागच्या व्हिडिओसारख्याच अगदी सोप्या आहे, ज्या प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे, परंतु त्याचा फायदा देखील तितक्या जास्त प्रमाणात आपल्याला मिळणार आहे. कारण खूप मोठे मोठे उपाय, खूप मोठ्या मोठ्या सेवा प्रत्येकाला करणं शक्य होत नाही. अर्थात जर ते करता येत असेल तर आवर्जून करावं, पण जर ते अगदीच शक्यच नसेल तर मग आपण ह्या गोष्टींचा अवलंब नक्कीच करून बघा, तुम्हाला शंभर टक्के म्हणजे फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. चला मग कुठल्या अशा गोष्टी आहे ज्याचं ज्याचा अवलंब आपल्याला आपल्या जीवनामध्ये करायचा आहे ते आता जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, घरासमोर कुठलंही झाड नसावं. आता हे बघा, झाडे लावा झाडे जगवा हे आपण नक्कीच ऐकतो आणि ते आपण करायलाही हवं, परंतु अगदीच आपल्या दाराच्या समोर कधीही झाड नसावं, मग कुठल्याच प्रकारचं नाही. आता मोठी झाडं तर आपण अगदीच घराच्या जवळ लावत नाही, लावू देखील नाही, कारण ती जेव्हा झाडं मोठी होतात त्याची मुळं जी आहे ते आपल्या घराच्या पायामध्ये जाऊ शकतात आणि आपल्या घराला धोका उद्भवू शकतो, हे एक कारण आहे. परंतु तरीही अगदीच घराच्या जो आपला मुख्य दरवाजा आहे आणि त्याच्या अगदीच समोर जर एखादं झाड असेल तर मग ते काढून काढून टाकल्याशिवाय पर्याय नाही. आता फक्त मोठ्या झाडांच्याच बाबतीत नव्हे तर तुळस तुळस हे छोटंसं रोपटं असतं तरीही अगदीच ते दारासमोर ठेवू नये, कारण तुळस जरी आपल्या अगदीच मुख्य दरवाजासमोर ठेवली तर त्याने द्वारवेध हा वास्तुदोष तयार होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुळस लावायची असेल दारासमोर तर ती मुख्य दरवाजाच्या थोडीशी क्रॉसमध्ये लावा, अगदीच समोर लावू नका, एवढंच या ठिकाणी सांगेल. त्यानंतरचा जो पुढचा पॉईंट आहे तो असा, आर्थिक भरभराटीसाठी छोटासा उपाय आहे, करून बघा. तर उपाय काय करायचा, एक छोटी पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळ्या कवडा तुम्हाला माहीत आहे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, कुठल्याही देवीला म्हटलं तर कवड्या प्रियच असतात. तर ही एक पिवळी कवडी घ्यायची आहे. शुक्रवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही करू शकतात. तर ह्या कवडीची पूजा करायची, देवघरासमोर बसायचं, ती कवडी धुवायची, त्यानंतर पुसायची आणि एका लाल कपड्यावर किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवू शकतो, त्याची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि ह्या लाल कपड्याच्या मध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि ही कवडी ठेवायची आणि ही हा जो लाल कपडा आहे तो बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने जर ठेवलं तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी मदत होत असते. आता इथे कोणीही गैरसमज करून घेऊ नये. आपलं जे रोजचं काम आहे, आपली जी कष्ट आहे ती सातत्याने चालू ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. त्यासोबत दैवी शक्तीची साथ मिळावी, सतत जर काहीतरी अडचणी उद्भवत असतील तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला हा उपाय मदत करत असतो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला तिजोरीत ठेवायचं नसेल तर ही कवडी सरळ उचलून आपण आपल्या पाकिटात ठेवली तरीही चालते. आता <clears throat> त्यानंतर तिसरी vastu tips, घरामध्ये जर एखादी प्रेग्नंट महिला असेल आणि तुम्हाला जर बांधकाम करायचं असेल तर त्या महिलेच्या प्रेग्नन्सीमध्ये कधीही घराचं बांधकाम सुरू करू नये. डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही बांधकाम सुरू करू शकतात. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस रोज घरामध्ये मंत्रस्तोत्र म्हटलेच गेले पाहिजे, जसं की हनुमान चालीसा, तारक मंत्र, रामरक्षा स्तोत्र हे संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये म्हटलं गेलं पाहिजे. कमीत कमी आपल्याकडे टी व्ही असेल तर तुम्ही टी व्हीवर लावू शकतात, मोबाईलवर लावू शकतात. आपल्या घरात जी लहान मुलं आहेत त्यांना ह्या वेळेमध्ये थोडा वेळ का होईना देवासमोर बसवायचं, आपणही बसायचं, नक्कीच घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होण्यास मदत होत असते. मुलं जर खूप चिडचिड करत असतील तर नवनाथ भक्तिसारमधील पाचवा जो अध्याय आहे तो वाचावा. आईवडिलांनी तो पाचवा अध्याय वाचावा, पण ती वाचण्याची जी वेळ आहे ती संध्याकाळच्या सातच्या नंतर असते, त्यामुळे संध्याकाळी सात नंतरच वाचायचा. आईवडिलांनी दोघांनी मिळून वाचला तरीही चालतं किंवा मग को कोणीतरी एकाने वाचला तरीही चालेल. त्यानंतर ज्या वनस्पतींमधून चीक येतो ना, पांढरा चीक येतो, अशी झाडं आपल्या दारासमोर नसावी किंवा काटेरी रो काटेरी वनस्पती ज्या असतात किंवा झाडं असतात ती देखील आजूबाजूला नसावी. यामध्ये अपवाद फक्त गुलाबाचं झाड आहे आणि कोरफड आहे, ही दोन काटेरी झाडं सोडून आपण दुसरी कुठलीही काटेरी झाडं लावू नये. त्यानंतर तिजोरी, आपली घरातली जी तिजोरी आहे ती नेहमी उत्तरेकडे तोंड उघडणारी असावी. आता यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं, उत्तर दिशेला कपाट ठेवायचं किंवा तिजोरी ठेवायची किंवा दक्षिण दिशेला. हे बघा, आपल्याला कपाट किंवा ती म्हणजे तिजोरी ते आपल्याला दक्षिण दिशेलाच ठेवायचं, पण जेव्हा आपण दरवाजा उघडतो ना अशा पद्धतीचा, तेव्हा तो उघडताना त्याचं तोंड उत्तरेला व्हायला हवं, ही काळजी घ्यायची आहे. आता तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल. त्यानंतर आपल्याकडची जी काही दागदागिने आहेत जेवढे असतील तेवढी नेहमी पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून मग तिजोरीमध्ये ठेवावी. अशा पद्धतीने केल्याने नक्कीच आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यास मदत होते. पहिले सांगितलं तसंच कष्ट करणं देखील गरजेचं आहे. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी, आपल्या घरामध्ये पूजेच्या ठिकाणी देवाऱ्यामध्ये श्रीयंत्र हे असायलाच हवं. प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच हवं. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी ही छोटीशी vastu tips आहे. जेव्हाही अभ्यास करायचा असतो तेव्हा नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावं. याने काय होतं, आता अभ्यास करायचा म्हटल्यावर परीक्षा द्यायची म्हणजे आपल्याला अभ्यास करावाच लागतो, असं नाही की मग फक्त देवदेव केला आणि आपण पास होतो, असं अजिबात होत नाही. अभ्यास करणं गरजेचं असतं, पण अभ्यास करताना काय होतं, आपलं मन विचलित होतं, लक्ष केंद्रित होत नाही किंवा जेव्हा आपण अभ्यास अभ्यास केल्यानंतरही जर जेव्हा परीक्षेला जातो तेव्हा आपल्याला त्या गोष्टी आठवतच नाही. जर असं होत असेल तर नक्कीच तुम्ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसत जा, नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवेल. त्यानंतर बघा, घरातील एखादी व्यक्ती बाहेर गेली तर लगेचच ती व्यक्ती बाहेर पडल्या पडल्या आपलं घर कधीही झाडू नये, पुसू नये. थोडा वेळ थांबून घ्यावं किंवा मग त्या व्यक्तीला जायला वेळ असेल तर तेवढ्या वेळामध्ये आपण घर झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, पण ती व्यक्ती गेल्यानंतर लगेचच आपण आपल्या घरातील कचरा काढायला घ्यायचा नाही किंवा फरशी पुसायला देखील घ्यायचे नाही. त्यानंतर बघा, पूजा झाल्यावर घरातील देवपूजा म्हणा किंवा मग आपण मंदिरात गेलो तर तिथून आल्यानंतर लगेचच हातपाय धुवू नये. आता बाहेरून आल्यानंतर आपण हातपाय धुवायचे असतात, हा जरी नियम असतात स्व नियम असला स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून तरीही आपण जर एखाद्या मंदिरातून येत आहोत तर लगेच आल्या आल्या आपण हातपाय कधीही धुवायचे नाही. हवं तर पंधरा वीस मिनिट तुम्ही बसा आणि त्यानंतर तुम्ही हातपाय धुवू शकतात.
आता हा नियम फक्त मंदिरासाठी नव्हे तर घरामध्ये जेव्हा आपण पूजा करतो, साधं काही वाचन करतो तेव्हा देखील हा नियम लागू पडतो. वाचन झाल्यानंतर लगेचच हातपाय धुवायचे नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. <clears throat> त्यानंतर कर्ज चुकवताना किंवा उधारी देताना ही नेहमी मंगळवारच्या दिवशी द्यावी, कारण मंगळवारच्या दिवशी जर आपण अशा प्रकारे कर्ज म्हणजे परत करत असलो तर नक्कीच आपलं कर्ज हे लवकर संपण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट सांगायची अशी की आपल्याकडे कोणीतरी मदत मागतं आणि नक्कीच आपली परिस्थिती असेल तर आपण त्या व्यक्तीला मदतही करावी, परंतु आर्थिक बाबतीत जर मदत करायची असेल तर कमीत कमी बुधवारचा दिवस तुम्ही टाळायला हवा. बुधवारच्या दिवशी चुकूनही कोणाला उसने पैसे देऊ नये, कारण आपण जर बुधवारी जर अशा अशा प्रकारे पैसे दिले तर नक्कीच ते पैसे परत येण्याची शाश्वती नसते. तर नक्कीच या छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या नक्कीच तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडतील. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे नवनवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री swami samarth. जय जय swami samarth, श्री swami samarth, जय जय swami samarth. धन्यवाद.